नमस्कार, गेल्या वर्षी मी एक सुक्या चिकनचा व्हिडिओ शेअर केला होता, त्याला तुम्ही सर्वांनी भरपूर असं प्रेम दिलं. त्याच व्हिडिओच्या खाली एका ताईंनी कमेंट केली होती, ताई पाण्याऐवजी तुम्ही दह्याचा वापर करून चिकन बनवून पहा. खास खास त्याच ताईंच्या पद्धतीने सुकं चिकन बनवलं. सर्वात आधी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरगुती मालवणी मसाला, चवीपुरते मीठ, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 4 चमचे दही घातले. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, दह्याचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मालवणी मसाल्याऐवजी तुम्ही कोणताही घरगुती मसाला किंवा चिकन मसाला वापरू शकता. सर्व मसाले चिकनला चोळून अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवले. अर्ध्या तासानंतर कढईमध्ये हलकं तेल गरम झाल्यावर खडे मसाले, 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला कांदा हलक्या सोनेरी रंगावर परतून 1 चमचा घरगुती मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला. त्यावर मुरण्यासाठी बाजूला ठेवलेले चिकन घालून परतून झाकण ठेवून अधूनमधून परतत बारीक गॅसवर 15 ते 20 मिनिटे चिकन शिजवून घेतले. झाकण काढून चिकन चेक करून गॅस बंद केला. खरोखरच चवीला अप्रतिम.